केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्या जाहीर सभेला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं. भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनी धनेगाव येथील कार्यक्रमात केलं भाजपा पदाधिकाऱ्यांना आवाहन. नांदेड येथील नवा मोंढा या ठिकाणी सव्वीस मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेड दक्षिण ग्रामीण मंडळातून पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनी धनेगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत त्यांनी हे आवाहन केलं आहे. भारतीय जनता पार्टी महानगर नांदेड दक्षिण ग्रामीण मंडळ संघटनात्मक बैठकीचं आयोजन धनेगाव येथील सरपंच गंगाधर उर्फ पिंटू पाटील शिंदे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये दिनांक तेवीस मे रोजी सकाळी दहा वाजता भाजपा महानगर अध्यक्ष माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीचं आयोजन माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या बैठकीला माजी महानगराध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते, नांदेड दक्षिण विधानसभा मंडळ अध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे गोपाळ चावडीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसादजी काकडे, जयप्रकाशजी येवले, माजी नगरसेवक राजू पाटील काळे, सरपंच गंगाधर शिंदे, साहेबराव सेलूकर, पुंडलिक पाटील मस्के, प्रदीप लाखे, रवी देशमुख, डॉक्टर कालिदास मोरे, भागवत शिंदे, रमेश तालिमकर, तातीराव पाटील, देवराव काकडे, कैलास जाकापुरे, सरचिटणीस भाजपा शैलेंद्रसिंह ठाकूर, डॉक्टर प्रकाश स्वामी, दत्ता पाटील शिंदे, संग्रामजी नीलपत्रेवार, विकास कदम यांच्यासह दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसाद काकडे, माजी नगरसेवक राजू पाटील काळे, रमेश वाघमारे, गजानन उबाळे यांनी भाजपा पक्षाची एक हजार नाव नोंदणी करण्यात आल्याबद्दल पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते आणि आमदार माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या बैठकीचे आयोजक माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, डॉक्टर कालिदास मोरे, गंगाप्रसाद काकडे यांची यावेळी भाषणे झाली व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं या सभेत सहभागी होण्यासाठी गावागावातून नागरिक, भाजपा पदाधिकारी, युवक, महिला यांना सभेसाठी आणावं असं आवाहन यावेळी माजी पंचायत समिती सदस्य कैलास जाकापुरे, धनेगाव ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी माधव जंगमे यांनी यावेळी केलं.
कैलास जाकापुरे आणि सदस्य प्रतिनिधी माधव जंगमे यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घेण्यात आला. या बैठकीला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.